आज होतं हरतालिकेचं व्रत. त्यासाठी मला पाच प्रकारची फळांची पाने लागणार होती आणि फुलं पण लागणार होती. त्यासाठी मी गेले सोसायटीमध्ये आमच्या. तर आमच्या अंगणातच पेरूचं झाड होतं, तिथं मला पेरूची फांदी मिळाली. मग त्यानंतर सीताफळाचं मिळालं, रामफळ आणि मग त्यानंतर मला चिंचेचं पण मिळालं. मग पुढं गेलं चाफ्याचं पान मिळालं आणि हे आंब्याचं झाड होतं, खूप छान अशी फळांची मला पानं मिळाली. त्यानंतर आमच्या काकूंच्या तिथे गेले तर हे जे खाऊची पानं आहेत ना, असं एवढं भरलं होतं ना, खूप सुंदर वाटत होतं. अशा प्रकारे मी सगळे पानं फुलं गोळा केली. जास्वंदाची फुलं मिळाली आणि मला वाळू पण मिळाली. वाळू सहसा आता लवकर मिळत नाही, विकतच घ्यावी लागते, पण मला वाळू पण मिळाली आमच्या सोसायटीमध्ये. मग मी आमच्या टेरेसवर आले, ही अशी सुंदर लाल फुलं आली होती, तर ती पण मी मग देवासाठी काढून आणली वर टेरेसवर जाऊन. आणि पूजा मांडण्यासाठी आता मी म्हणजे पूजा मांडणारच होते. तर आमच्या अंगणामध्ये फणसाचं झाड आहे, तर म्हणलं चला फणसाची पण पानं घेऊया, तर खूप छान असं होईल पूजा. मग पूजेसाठी मी खाली हातरलं रेड कलरचं कापड आणि मी अशी पिंड, वाळूची पिंड बनवायची असती ती बनवली आणि पंचामृत देवासाठी प्रसाद म्हणून बनवलं. आणि अशा प्रकारे मी पूजा मांडली आणि त्यानंतर आरती ते झाल्या झाली. अशा प्रकारे मी हरतालिकेची पूजा मांडली होती.